श्री प्रताप दिनांक जून रोजी साडे अकरा वाजता येथील आळी पोलीस शाळेला त्यांनी भेट दिली शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी खारखर आळी येथील ठाणे पोलीस शाळेत जवळपास शंभर विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला ऍडव्हान्स फी भरण्याची शेवटची तारीख बारा जून आहे तरी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला वैभव बांदेकर माझा दोन दोन पोर इकडे शिकतात आहे नववीला आणि सहावीला सो आज दहा तारीख पहिला दिवस आहे तर मुलांना माझ्या बाहेर काढलं त्या लोकांनी आणि फोन केला मुलांना येऊन घेऊन जावा तुम्ही फीस भरलं नाही पण ह्यांच्या ऍपवर वर ड्यू डेट आहे बारा तारीख सो त्यांनी आज मुलांना घेऊन जायला सांगितलं म्हणजे एकदमच बाहेर क्लासमध्ये बसवलंच नाही काय मागणी केली तुम्ही आणि काय नाही बारा तारीख झाल्याशिवाय कशाला तुम्ही बाहेर काढू शकता तेवढच आणि काय नाही मी फील मग आता मुलांना घेतलं का आयडिया नाहीये आम्ही व्हिडिओ काढतात म्हणून वरती घेतलं त्यांनी त्यांना ग्राउंड वर ठाणे पोलीस स्कूल जे आहे त्या ठिकाणी एकूण एकशे बारा विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश हे नाकारलं होत आज या शाळेच्या ज्या प्रिन्सिपल आहेत अलेक्झांडर विक्टेस असं त्यांचं नाव आहे त्यांच्याशी आम्ही चर्चा केली एकशे बारा विद्यार्थ्यांना आपण कशासाठी बाहेर बसवलं होतं तर त्यांचं असं म्हणणं आहे की या विद्यार्थ्यांनी त्याची फी भरली नव्हती त्यामुळे आज त्यांना आम्ही बाहेर बसवलेलं आहे तर मी त्यांना विचारलं की तुमच्या शाळेच्या ज्या ऍप मध्ये ह्या ऍप मध्ये आपण पाहू शकता ड्यू डेट ही बारा जून दाखवलेली आहे तर त्यांचं असं म्हणणं आहे की जरी बारा तारीख असेल तरी आजपासूनच आम्ही ही कारवाई सुरू केलेली आहे मी कुठेतरी विद्यार्थ्यांना ह्या फीच्या शाळेच्या आणि त्यांच्या मॅनेजमेंटने त्याचा पूर्णपणे विरोध करत आहे युवासेनेच्या आहेत त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जे व्हिडिओ काढले त्या व्हिडिओमुळे आज तर या एकशे बारा विद्यार्थ्यांना प्रवेश तरी मिळालेला आहे मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की आज या, या एकशे बारा विद्यार्थ्यांवर अन्याय होणार नाही यासाठी युवासेना या ठिकाणी आलेली आहे आमचे या विभागाचे स्थानिक शाखा प्रमुख असतील युवासेनेचे माझ्या कार्यकारिणी सदस्याचे प्रतिनिधी नितीन नि, लांडगे असतील जितेश गुप्ता निखिल वाळगे सर्व आमची जी टीम आहे ते या ठिकाणी आलेले आणि मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं आज या मॅनेजमेंटनी विद्यार्थ्यांबरोबर जे काही केलेलं आहे त्या गोष्टीचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि येणाऱ्या काही तासांमध्ये आमचं एकच विनंती असणारे सन्माननीय शिक्षण मंत्र्यांना ज्या अलेक्झांडर विक्टीस ही जी प्रिन्सिपल आहे ही प्रिन्सिपल अतिशय उद्धट बोलणारी बाई आहे विद्यार्थ्यांना जर उद्याला मानसिक त्रास झाला तर ती म्हणते तो त्यांचा विषय आहे त्यात आमचं काही घेणं देणं नाहीये की आम्ही एवढं सर काही पत्रकार भेटायला गेलं होतं सांगितलेलं आहे की जर कुठल्या एका विद्यार्थ्याने उद्याला काही जर केलं तर त्याला जबाबदार तुम्ही असाल तर ती म्हणते ठीक आहे जे ज्याला कर। जे, जे करायचं त्यांनी ते करावं असं तिची ही उद्घड भाषा होती मी सन्माननीय दीपक केसरकर साहेब हे शिक्षण मंत्री म्हणून मी त्यांना लगेच एक निवेदन देणार आहे आणि या प्रिन्सिपलला ताबडतोब ह्या पदावरनं ते मुक्त करतील त्यांना सस्पेंड करतील ह्यासाठी मी पूर्णपणे मागणी करणार आहे जोपर्यंत त्या बाईची सस्पेन्शन होत नाही तोपर्यंत युवासेना गप्प बसणार नाही